विजय गोपाल येथील सामाजिक कार्यकर्ता रणजित महिपाल सिंग धुमाळे हे गेल्या दोन दिवसापासून बेपत्ता होते. त्यामुळे त्यांची सर्वत्र शोधाशोध सुरू होती. या शोधात अखेर कळंब तालुक्यातील खुटाळा कामटवाडा जवळच्या सावरगाव शेत शिवारात शेवट झाला. एकोणतीस नोव्हेंबर सोमवार रोजी त्यांचा मृतदेह येथील शेत शिवारात फवारणी करीत असलेल्या मजुरांना झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. याची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी घटनास्थळ गाठून कळंब पोलिसांना त्याची माहिती देऊन पोलीस पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय कळंब येथे नेण्यात आला. रणजित धुमाळे यांच्या अशा जाण्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. रणजित हे गावातील एक सामाजिक कामाकरिता धावणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचे अचानक असे बेपत्ता होणे, त्यामुळे अनेकांनी केलेली धावपळ व शोधाशोध आणि त्यांचा असा संशयास्पदरित्या आढळलेला मृतदेह हा कुठेतरी त्यांचा घातपात असल्याचेही बोलले जात आहे. त्यांच्या मागे आई, पत्नी व एक मुलगा आणि एक मुलगी असा आप्त परिवार आहे. पुढील तपास कळंब पोलीस करीत आहेत. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.